नमस्कार, जय शिवराय. कसे आहात सगळे? मी ब्लर दिसते का? एक सेकंड. नाही, ॲक्च्युली मॉर्निंग आहे, अर्ली मॉर्निंग आहे आणि त्याच्यामुळे असं दिसतं आहे, थोडासा उजेड दिसत नाही आहे. It's okay, manage करा. माझा आवाज येतो आहे तुमच्यापर्यंत. पहाटेचे वाजले आहेत 4:30 आणि आता मी निघाले घरी जायला ऑफिसमधून, कारण की थोडंसं लवकर निघाले आज, कारण आपण निघतोय कोकणात. यावेळेस जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा सॉरी पहिल्या आठवड्यात नाही, लास्ट आठवडा आता म्हणता येईल, म्हणजे तिसरं एंडिंग चालू झालं आहे आता ऑलमोस्ट तिसरा आठवडा आहे. तर जाण्याचं कारण असं आहे की राखण सगळ्यांना माहिती आहे, गेले 2 वर्ष आपण बघतोय व्लॉगवरती, राखण द्यायची असते आणि फक्त 2 दिवसाची सुट्टी आहे माझी. तिसऱ्या दिवशी जी एक मी अजून एक सुट्टी टाकली, ॲड केली आहे. अनफॉर्च्युनेटली स्वप्नीलला मिळाली नाही सुट्टी, त्यामुळे तो नाही आहे सोबत. तर मी, मम्मा आणि कलश असे आम्ही तिघंजण असणार आहोत. आणि मला ना गेले 8 दिवस सगळं सतत गाव असं दिसतं आहे आणि कामावर पण एवढं लक्ष नाही आहे माझं गेले 3-4 दिवस, कारण की ती ओढ लागली गावची. येस, आता मी दिसते. तर let's see आपला प्रवास कसा होतो आहे. अनफॉर्च्युनेटली खूप लवकर जाऊन लवकर येणं असं होणार आहे. 2-3 दिवस पण नाही राहता येत आहे, कारण आपल्याला गणपतीत सुट्ट्या पाहिजेत. सो थोडासा पाऊस बघता येईल गावचा आणि त्याच्यासाठीच एक्सायटेड आहे मी आणि कलश. कलश तर काय गाव म्हटलं की पागल होतो, तुम्हाला माहिती आहे गावी तो काय काय करतो आणि कसं कसं घरात नसतो, सतत माती खडे वगैरे ह्याच गोष्टी असतात. ठीक आहे, त्याला पण थोडंसं मोकळं मिळतं कारण त्याची पूर्ण सुट्टी घरी गेली, म्हणजे डान्स क्लास होता बट पूर्ण सुट्टी बाय the way त्याची घरीच गेली. गावी कोंबडा हरवतो, इकडे कुत्रा भुंकतोय. चलो बाय बाय, मला पळायला पाहिजे.
हॅलो गाईज, आज मी आलोय गावामध्ये. ठीक आहे, बाय बाय. सबस्क्राईब आणि कमेंट. Bye bye.
तुला
बघा.
ए बाई, ए बाई,
खाली आहे, थांब.
कोण
थांब. अँड गाईज, चाय पी लो. मित्रांनो, मी गवार निवडते. गवारची भाजी आणली होती उद्यासाठी, सकाळसाठी. आणि कलश मला किती छान मदत करतोय बघा. कसं निवडतोय, कसं निवडतोय, दाखव दाखव, नीट दाखव.
हे बघा, ही लाईन अशी नीट ठेवायची आणि मग नंतर अशी तोलायचं.
तोलायचं, तुम्ही लाडात आलात वाटतं, तोलायचं.
अंदर इथे छोटं छोटं म्हणून.
छोटं छोटं. ओहो. <laughs> पिद्या. सो गाईज, गुड इव्हनिंग. 8, 8:15 वाजलेत रात्रीचे. Good evening. 7, 7:15पर्यंत छान मी झोपून होते. 4 वाजता झोपले काहीतरी, 2-2.5 तास तरी जरा नॉर्मल झोप झाली. थोडा तरी आराम खूप गरजेचा होता, कारण मला उभं राहणं शक्य नव्हतं. कारण येताना आम्ही STमधून आलो चिपळूणवरून, तिथे अजिबात जागा नव्हती. सो मम्मा आणि कलशने ॲडजस्ट केलं होतं, पण मला बिलकुल सीट नव्हती मिळाली, त्यामुळे मला उभे उभे झोप येत होती.
मी जवळजवळ 24 तास जागीच होते आणि त्यात प्रवास झाला, त्याच्यामुळे आणखीनच टायर्ड वाटत होतं मला. सो साफसफाई तर मम्मानी केली सगळी आणि आता नॉर्मल डाळ भात असा कुकर लावला आहे मी, जास्त काही करणार नाही. आमटी भात छान तिखट आणि उद्याची तयारी करायची, वाटण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे आज लवकर झोपणार आहे, उद्या सकाळी उठून मग फ्रेशमध्ये सगळं काही करणार आहे. सो this is R Padvi, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल पण तरी दाखवते मी. This is R Padvi. सकाळी खूप छान दिसेल. आणि येस,
मराठमोळी
काय कोणती लँग्वेज आहे?
मराठी मोळी.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा वारी, बायको पाहिजे नखरेवाली. सिंगर. काय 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 हळूहळू सांग. याची खेळणी बघा, याची पसारा बघा खेळणींचा. आणि हे का काढलंय कलश?
श्रीकृष्ण.
कशाला काढलं? तो खेळायचा आहे का?
नाही, मंदिर मध्ये ठेवायला जाते.
मग काय मग. आणि इकडे आहे आपला माळा आणि हे आहे आपलं किचन. सो आता कुकर लावला आहे आणि आपण खाणार आहे आमटी भात तिखट तिखट. <laughs> We'll see you tomorrow. वडे वाटण. See you tomorrow.
तुझ्या चपला.
Okay. Good morning. त्या गावच्या मागच्या दरवाजातून सकाळ कशी दिसते ती बघा. प्रसन्न हिरवीगार निळभोर स्वच्छ आकाश आणि सुंदर वातावरण. कशी इच्छा होईल मुंबईला परत यायची. तर मित्रांनो, हा आहे आपला कोंबडा राखणीचा, त्याला बांधून ठेवलंय. म्हणजे साईज बघा. राखणीला शक्यतो नाही, राखणीला कोंबडाच लागतो जो आरवतो, म्हणजे ज्याचा कंठ फुटलेला असतो. हे जे वड्याचं पीठ आहे ना ते भिजत ठेवलं आहे. हे असं दिसायला नॉर्मल पिठासारखं दिसतंय, पण ह्याचा स्मेल आणि याची टेस्ट बाप असते. आणि बीइंग अँड नॉन कोकणी मला हा पदार्थ खूप जास्त आवडतो. इथे आल्यानंतर मला ते खूप जास्त आवडणारी कोणती गोष्ट असेल तर हे म्हणजे हा पदार्थ. हे बनवताना ना त्याच्यामध्ये पटणी तांदूळ देतात, म्हणजे जो आपण तांदळाचं भाकरी वगैरे बनवायला यूज करतो तो. त्याच्यामध्ये चणा डाळ, उडीद डाळ, काही होल ग्रीन मसाले म्हणजे होल गरम मसाले असतात. त्याच्यानंतर अजून एक दोन पदार्थ असतात जसं मेथी, बडीशेप, हे मॅन्डेटरी आहे त्याच्यामध्ये जाणं. आणि हे सगळं छान ग्राइंड करून घेतात. ग्राइंड म्हणजे दळणातच, म्हणजे पिठाच्या गिरणीमध्येच ते करून मिळतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा एक वेगळा असा म्हणजे काळी मिरी आणि बडीशेपमुळे तो एक खूप वेगळा असा स्मेल येतो. आणि शिवाय मळताना त्याच्यामध्ये आपण एक कांदा किसून घेतो, त्याच्यानंतर थोडंसं गूळ टाकतो, अगदी 1 इंचा एवढा, जेवढं पीठ आहे त्याच्यानुसार. 0.75 किलो तरी असेल, अर्धा किंवा अर्धा किलोच्या थोडं वरती पीठ असेल. आणि कांदा किसून टाकतो. कधी कधी थोडा गरम मसाला पण टाकला जातो. असं बरेच वेगवेगळे पदार्थ आहे. कधी कधी काकडी किसून टाकली जाते. त्यामुळे हे वडे बनवण्याचे पण खूप वेगळे पदार्थ आहे. आपण कशासोबत खातो ह्याच्यावर डिपेंड आहे की ते पीठ कसं मळलं जाईल. मेन म्हणजे म्हणजे जर भाजी असेल कोणती तिखट वाटणाची भाजी वगैरे कडधान्याची, तर मग ते वेगळे बनवले जातात. किंवा काकडीचे वडे असतात जे नुसते खाल्ले जातात ते वेगळे बनवले जातात काकडी किसून. आणि हे जे वडे आहेत मटणासोबतचे ते वेगळे असतात. सो अशा बऱ्याच रेसिपीज इकडे आल्यानंतर मला माहिती पडल्यात, which I am loving it. So मी स्वप्नीला खूप जास्त मिस करते. त्याचा हा फेवरेट माहोल आहे आणि त्यात नॉनव्हेज म्हटलं की वेगळंच आहे. सो मी थोडंसं पीठ ठेवलं आहे आणि मम्मीला म्हटलं आपण तिकडे गेल्यानंतर एकदा करूयात. जो कोणता वार येईल तेव्हा प्रॉमिस नवरा तुला मिळणार, नवरा नाही नवरोबा <laughs> तुला मिळणार. मागच्या वेळेस स्वप्नील होता ना.
आई काय करताय ताई?
पाण्याची केले, व्हिडिओ चालू केले. लगेच सुटली कोंबडी. युट्यूबला
गरम पाणी नाही केलं.
युट्यूबला
टाकण नाही, टाकण चालते ना. आणू.
आता लागणार.
एवढंच कोंबडीला हे पडल्यावर.
कोंबडीचे कपडे काढले.
कोंबडीचे कपडे काढले.
कोंबडीची स्किन आहे ती, असं नको म्हणू, राग आलाय.
काय?
हा, समजलं काय?
लागेल मला, लागेल.
बस झालं आम्हाला, बस झालं आम्हाला.
नाही, मोठं तोडायला पाहिजे.
आम्ही कोंडरी मोंडरी कोंडरी कोंडरी कोंडरी
तुझं काय म्हणणं आहे? तो मेकअप शिवाय चांगला नाही दिसत.
कोंडरी मोंडरी कोंडरी.
शी तू तू फेमस होणार आता युट्यूबला
दादा पाहिजे होता ना. दादाला मिस करतोय का? दादाला मिस करतोय का?
खूप.
खूप. नुसतं आपलं नुसतं. आता मला बोलला बरं झालं दादा नाही आला, है ना.
हा, मी असं बोललेलंच नाही.
हमा अरे वा, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
काय काय लोक ना पहिले तांगड्या भाजून खायचे.
अजून खातो मी पण.
हो,
हो, झोपल्यावर.
झोपल्यावर
कोण झोपलंय?
लोका
31ला आम्ही चौघ जण,
हा
31ला आम्ही चौघच जण असतो.
हा,
पण आमचे कलेजी वगैरे किती असते विचारा.
सांग आता.
तुमची कलेजी एवढी निघेल.
हां, 4 किलो कलेजी. नाही, एवढीच नाही, मावशी कलेजीच चांगली आहे.
या एक उडी मार.
एवढा तुम्ही बघू काय.
भाकरी कालवणाची चव न्यारी, कोकणाची बाई जीवनात भारी. या जेवायला. हाय, तुम्हाला कलशची दीदी दाखवते. अनु
हाय हाय, अनु आहे आणि दीदी.
कोण आहे बाळा ती? कोण आहे? अनु दीदी आहे ना.
हा.
अनु दीदीचं आणि कलशचं आता खूप छान जमतं ना, मस्त खेळतात ना दोघे. आता भांडत नाही, मोठे झाले. कोण आहे ती?
Tom and Jerry.
Tom and Jerry आहे की टॉकिंग टॉम आहे?
Talking Tom and.
Talking Tom आहे ही, जी आम्ही फक्त 4 दिवस वापरली आणि तोडून तोडून त्याचं काय केलंय बघा. त्याच्यामुळे कलशला मी एक पण टॉयज आता घेणार नाही आहे ना.
हा.
हां, काय कशाला आणलं इकडे
गरजीला केलायला दाखव काहीला.
खेळायला? बघितलं सगळ्यांनी. सेम दिसतो रे तुझ्यासारखा, सेम.
सुट्टी कुठे? सुट्टी ही बघ, ही बघ, ही बघ शेप.
शुपटी नाही, शेपटी. तो स्पायडरमॅन बघ कसा पडलाय, स्पायडरमॅन बघ कसा पडलाय. काय तू कलर
त्यामुळे मी गोडजिलासारखा होतो. स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन. आणि ही कोण आहे? ही कोण आहे? Minnie Mouse, Minnie Mouse.
हे आई, हे बघ काय मी,
आणि हा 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 मिकी माऊस.
हे बघ मी, हे बघ,
नाही नाही, तू किंग कॉंग.
हे बघ रे, मी पण गोडजिला.
वा वा वा.
माझी एवढी बघ शेपटी.
काय रे नाटिक. बस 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 बस, खेळा.
हे बघ आई, पॉलिश.
लागेल ते कलश. ही जास्वंद बघा पूर्ण सुकली आहे. ते भरपूर झाडं लावली होती, पण ॲक्च्युली आता वादळ वगैरे आलं होतं तेव्हा सगळी झाडं खराब झाली आहेत. नारळ इथे आहे जी लागली आहे, ही मला वाटतं पुढच्या वर्षी वगैरे लागेल. आणि इथे अजून एक आहे, तगरीचं झाड आहे. ही एक अजून एक नारळ आहे, हिला लागायला अजून वेळ आहे. हा आत्ता जे बांधकाम झालं तेव्हा हे दरवाजे होते ते काढले. हा मागचा एरिया आहे, घराच्या मागचा एरिया.
ही एक जास्वंद आहे, ती पूर्ण गेली आहे आता. मला वाटतं याच्या साईडलाच मम्मा आता उद्या अजून एक लावणार आहेत. सो याचं रोडवरच छानपैकी घर आहे आमचं. इकडेच आहे रजा. हो बाळा, इथेच आहे सोनू. हे बघ इथे, इकडे इकडे बाळा, पुढच्या दरवाजात. हाय, मागचा दरवाजा लावला? जा लावा, संध्याकाळी ना आता, जा लावून घे. असं म्हणतात ज्याला खूप राग येतो तर त्याच्या हातचे वडे खूप लवकर फुगतात आणि खूप छान फुगतात. तर माझे वडे नेहमी छान फुगतात, माझा राग लवकर जातो सुद्धा. तर मित्रांनो, राखण देऊन झालेली आहे आणि व्यवस्थित सगळं पार पडलं आहे. छान झाला होता आणि गावठी कोंबडीचा रस्सा एकदम मस्त. मला वाटतं अर्धा किलो काहीतरी, अर्धा किलोला थोडंसं वरती चिकन पडलं असेल, पण मस्त झालं होतं. म्हणजे मुंबईतलं बॉयलर आणि इकडचं गावठी इज जमीन आसमानचा डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. आणि मला आधी आवडायचं ना ॲक्च्युली गावठी चिकन वगैरे. एक तर मी बेसिकली फक्त चिकन खाते, मटन वगैरे नाही. आणि चिकन हे बॉयलर खायची सवय होती. गावठी इथे आल्यानंतर मला एकच सेकंड, काय चाललंय? ओढू नका.
ओके, सो गावठी चिकन मला इकडे आल्यानंतर सवय पडली, कारण आमचं लग्न झालं होतं मला वाटतं मेमध्ये आणि जूनमध्ये पहिलंच मला वाटतं जूनमध्ये आम्ही पूजा झाली आमची, मेमध्ये पूजा झाली 29 मेला आणि जूनमध्ये लगेचच पहिल्या आठवड्यात आम्ही राखणीला आलो होतो परत, पहिल्या का दुसऱ्या आठवड्यात. त्याच्यामुळे मग ते तिथूनच थोडं खायची सवय लागली आणि आवडलं मला पहिल्याच वेळेस. त्यामुळे मग तो रस्सा म्हणजे फरक जाणवला लगेच की बॉयलर आणि इकडचा फरक काय असतो ते. सो मग मला आवडायला लागलं, असं झालं. मुंबईमध्ये सहसा भेटत नाही किंवा पर्टिक्युलर म्हणजे त्यांना सांगावं लागतं की बाबा आणून ठेव वगैरे, आणि एवढा वेळ खरंच नाही आहे. त्याच्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये आम्ही ओके हां असं होतं. दुसरी गोष्ट, उद्या म्हणजे आम्ही एक दिवस अजून वाढला आहे आपला. सोमवारी सुट्टी असते, त्यामुळे सोमवारचा दिवस वाढला आहे. सोमवारी मी सुट्टी घेतली होती, तिकीट मिळालं नाही त्याच्यामुळे मंगळवारी मला वाटतं सकाळचं तिकीट आहे. ट्रेन मी बघितली नाही कोणती काय आहे, पण स्वप्नीलने तिकीट काढलं आहे. मंगळवारचं आहे, त्यामुळे एक दिवस वाढलेला आहे. मला पहिल्यापासून वाटत होतं की एक अजून दिवस राहावं, कारण एक दिवसात गावी राहून परत जाणं हे कधीच सॅटिस्फॅक्टरी नसतं माझ्यासाठी. त्याच्यामुळे लकीली मला 2 दिवस राहायला मिळतं आहे आणि मंगळवारी आम्ही सकाळी निघणार आहोत. तर उद्याचा दिवसाचा प्लॅन असा आहे की इथे आपलं जे मंदिर आहे, जे आपल्या 5 देवी आहेत, कुलदेवता आहे, तर त्यांचं जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार झाला होता. तर तेव्हा अनफॉर्च्युनेटली मी आणि स्वप्नील येऊ शकलो नव्हतो, मम्मा आणि कलश आले होते. तर माझी इच्छा आहे की आता एक दिवस वाढला आहे आणि लकीली सोमवार आहे, त्याच्यामुळे माझा उपवास आहे, उपवासाच्या दिवशी सोमेश्वराचं दर्शन होईल. तर तिथे जायचा प्लॅन आहे आणि संध्याकाळी बघू कसं काय होतं आता. So see you in the next vlog. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा. खूप रेअरली आता माझे येत आहेत व्हिडिओज, पण कोकणात ते व्हिडिओज मी मिस करत नाही, मला माहिती आहे. प्लस आत्तापर्यंतचे जेवढे 800+ सबस्क्रायबर आहेत त्यांनी स्टॅबिलिटी दाखवण्यासाठी मी खरंच खूप thank you आहे, धन्यवाद आहे त्यांचे. कारण माझे बरेचसे व्हिडिओज कंटिन्यू नसतात किंवा तुम्हाला माहिती आहे म्हणजे बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण बिझी असतो की ॲज अ यूट्यूबर आपण फुल टाईम नसतो, त्यामुळे नाही मिळत तितके कंटेंट मिळत नाहीत. सो जिथे कुठे शक्य होतं तिथे मी कंटेंट शोधते आणि करते आहे. तर thank you so much for being with me, stick राहण्यासाठी आणि असंच प्रेम राहू द्या. जय महाराष्ट्र.